Pune Nashik रेल्वेसाठी अकोलेकर अतिशय एकवटलेले आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना देवठाणवरून रेल्वे जायला पाहिजे असं पाहिजे. आणि मूळ मुद्दा बाजूला ठेवून एक पुढाऱ्यांचे हेवे दावे किंवा पाणी बंद करू किंवा इतर काही ज्या गोष्टी असतात अशावरच त्यांची भाषणं वगैरे चाललेली आहेत. मध्यंतरी या व्हिडिओमार्फत आम्ही सांगितलं होतं की पंतप्रधान मोदींना पत्र पाठवा, ते बरोबरच आहे. त्यानंतर काही पत्रकारांनी, काही खेड्यातल्या लोकांनीसुद्धा पत्र पाठवायला सुरुवात केलेली आहे, ती चांगलीच गोष्ट आहे. परंतु हा मुद्दा एक सर्वसाधारण राष्ट्र किंवा राज्य पातळीवरचा आहे, हा तालुका, जिल्हा किंवा एक गाव पातळीवरचा नाही. काय केलं, उद्या तुम्ही धरण बंद केलं, तुमच्या पेपरमध्ये ती बातमी येईल, ज्यांनी धरणं बंद केले, ज्यांनी पाणी सोडलं त्यांना अटक होईल, मामला साफ. त्यानंतर दुसरा पुढं काही प्रक प्रक प्रकार होणार नाही. हे पत्र पाठवले, ह्या पत्रामधून काहीतरी होऊ शकतं, परंतु तुम्ही मिटिंगा घेतल्या, रस्ता रोको केले, बोट्याला रस्ता अडवला तुम्ही, झालं. अहमदनगर अहिल्यानगरच्या एकंदरीत वृत्तपत्रामध्ये त्या बातम्या येतील. त्यानंतर अमुक अमुक लोक रस्ता अडवायला होते, त्यांच्यावर परत काय खटले दाखल होतील किंवा त्यांना काही समज देत पोलिसांकडून समज दिली पाहिजे किंवा पोलिसांची त्यांना परवानगी पाहिजे, म्हणजे हा एक प्रकार होऊ शकतो. समजा नाशिकच्या सिन्नरच्या लोकांनी केलं तर सिन्नरच्या लोकांपर्यंत ते नाशिकच्या वृत्तपत्रामध्ये तेवढी बातमी येईल, छोटी येईल. आता ते जे वरिष्ठ संपादक असतात त्यांच्यावर सर्व सर्व काही अवलंबून असतं किंवा तुमच्या एकंदरीत रस्ता रोकोचं स्वरूप असतं त्या पद्धतीने होईल. चाकणमध्ये बातमी आली तर चाकणच्या जे पुरवणी आहे हॅलो हॅलोमध्ये त्याच्यामध्ये बातमी येईल एखादी किंवा इतर वृत्तपत्रामध्ये बातमी येईल आणि त्यानंतर संबंधावर कारवाई केली जाईल, अशा पद्धतीचं होईल. म्हणजे हे मार्ग काही उपयोगाचे नाहीत. आता या नाशिक पुणे, पुणे नाशिक या रेल्वेसाठी शेवटचा आणि शेवटचा एकच एक मार्ग आहे आणि तो म्हणजे मुंबईला आझाद मैदानावर आमरण उपोषण करायला. मग आपले दुसरे जरांगे पाटील या नाशिक पुणे रेल्वेसाठी कोण तयार होईल की आमरण उपोषण करायला, कारण त्यासाठी ते मरायला तयार आहे, त्यांचं नाव होईल परत. तर असा एखादा एक प्रयत्न म्हणजे आझाद मैदानावर मरेपर्यंत या रेल्वेसाठी उपोषणाला तुम्ही बसले आणि याचा पुढाकार घेतला, त्याचं ज्ञान घेतलं की इथं कोणाचाही प्रश्न नाही आहे. आमदार खासदार हे तुमचे प्रश्न फक्त तेवढ्यापुरते सोडवतात. या कामी एकाही आमदाराने एकाही खासदाराने याच्यामध्ये काही केलेलं नाही. एक आमदार तर सोशल मीडियावर आपापलेच स्तुती करत असतो, काही आमदार एक एक आपापल्या प्रकारे असतात, मिटिंगला येतात, पाच मिनटं उभे राहतात, ते शेवटपर्यंत ऐकत नाही कुणाची, निघूनही जातात माजी खासदार वगैरे असे. तर आता इथं कुणाचीही नावं घ्यायची नाही आहेत, एकंदरीत प पद्धतीने कुठल्या पक्षाचीही नावं घ्यायची नाहीत. कारण परिस्थिती कशी आहे की ज्यावेळेस हे मुंबईला आमरण मराठा समाजाचं आरक्षणासाठी उपोषण झालं तेव्हा हे सगळे आमदार खासदार हे एका बाजूला होते आणि समाज एका बाजूला होता. तर आणि ते भरभरून येत होते, प्रत्येक गावातून ट्रका भरून त्यांना अन्नधान्य, खाणंपिणं किंवा इतर कार्यकर्ते सगळे म्हणजे येत होते. आणि तोच पर्याय आता रेल्वेच्या लोकांसाठी, रेल्वेसाठी आपापल्या गावातील लोकांनी केला पाहिजे की याचा फायदा कोणत्या कोणत्या गावाला मिळणार आहे आणि ही रेल्वे कोणत्या कोणत्या गावातून कोण कोणत्या कोणत्या स्टेशनामधून जाणार आहे, या सर्वांनी एकत्र येऊन किंवा पुढाकार घेऊन हा जर जरांगे पाटलांसारखं जर उपोषण आझाद मैदानावर केलं तर हा प्रश्न लगेच सुटू शकतो, कारण त्याचा दबाव पाहिजे तसा करू होऊ शकतो आणि मुख्यमंत्री त्या पद्धतीने निर्णय घेऊ शकतात. तरी चला मुंबई, चला मुंबई आझाद मैदान आणि तेथे उपोषणासाठी एक व्यक्ती अशी करायची की जी पुढारीच झाली पाहिजे. म्हणजे सर्वसामान्य हे आमदार नको, खासदार होतो, हे यांना सत्ता पाहिजे, हे लांब पाळतात. शक्यतो सार्वजनिक प्रश्न असतात ना त्यापासून हे त्यामध्ये भाग घेत नाही आहेत. मग कुठं अकोलेकरांनी मध्यंतरी सांगितलं, एक आपले जे हे होते ॲडव्होकेट, त्यांनी सांगितलं पाणी बंद करू, हे आततायी मार्ग आहेत. त्यानंतर दुसऱ्याने सांगितलं आपण सोशल मीडियावर करू पत्रकार मंडळींनी, परंतु त्याची दखल जी घेतली जाते ती तत्कालिक जिल्हा वृत्तपत्रामध्येच घेतली जाते, दुसरीकडे घेत नाही. त्यानंतर त्यांनी दुसरा एक मुद्दा सांगितला की आम्ही मामलेदारांना करू. अरे मामलेदार, कलेक्टर हे त्यांचे सांगणारे ते काय म्हणतील व पुढाऱ्यांनी व वरिष्ठ पुढाऱ्यांनी सांगितलं आलेले पत्र ठेवून द्या, नंतर निर्णय करू त्यावर, या पद्धतीनेच होणार आणि हा प्रश्न अधिक लांबवीत जाणार. म्हणजे शेवटी कोणतेही अधिकारी असले काही झालं तरी वरिष्ठ मंत्रालयापासून जो निर्णय येतो ते त्यांना तो मान्य करावा लागतो. आणि त्यामुळं कमीत कमी हे लोक फक्त एवढं काय सांगत नाही, खूप शंभर दोनशे पाचशे पत्र आले तर त्याविषयी स सांगत असतात. एकाने जर समजा त्याच्याविषयी काही सांगितलं, पत्र दिलं तर त्याचा निर्णय मामलेदार कचेरीमध्ये तेवढा केला जातो किंवा कलेक्टर कचेरीमध्ये तेवढा केला जातो. तर आता याला एक शेवटचा शेवटचाच आणि शेवटचाच एक उपाय आहे की गावोगावी हे जरी तुम्ही घेतले असले तर गावोगावी मोदींना पत्र पाठवायचा निर्णय स्तुत्य आहे, अभिनंदनीय आहे. रास्ता रोको करण्याचा निंदर निर्णय स्तुत्य आहे, अभिनंदनीय आहे. परंतु त्याबरोबरच सभा तुम्ही ज्या घेता गावोगावी आणि जागृती लोकजागृती करता तोही निर्णय तुमचा अभिनंदनीय आहे.
परंतु हे निर्णय स्थानिक पातळीवरचे निर्णय स्थानिक तालुका पातळीवरचे निर्णय तालुका पातळीवर जातात, जिल्हा पातळीवरचे निर्णय जिल्हा पातळीवर जातात आणि हा राष्ट्रीय पातळीवरचा निर्णय जो आहे आपला रेल्वेचा, नाशिक पुणे रेल्वेचा, तर तो सोडवण्यासाठी आपल्याला राष्ट्रीय पातळीवरच प्रयत्न करावे लागतील. एक तर तुम्हाला एक दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, एक समजा हे जे आमदार आहेत, खासदार आहेत, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, परंतु आपल्या मतदारसंघातील आहे, त्यांच्या घरासमोर एक उपोषण करा, त्यांच्या घरासमोर मोर्चे काढा, त्यांच्या घरासमोर बै बैठके घ्या वगैरे अशा पद्धतीने. इतरत्र घेऊन काही उपयोग नाही आहे, कारण यांचे जे कान असतात ते म्हणजे फार वेगळ्या पद्धतीचे असतात, त्यांना काही ऐकू येत नाही. फक्त त्यांना व्यासपीठावर कुजबूज केली वाकडं होऊन दोन खुर्च्यामधून का ते त्यांना कळतं, बाकीचं कळत नाही. व्यासपीठावर काय चाललं त्यांशी त्याला घेणं नाही, ते सरळ सरळ बोलत असतात जनते आणि जनता ऐकत असते, परंतु त्यांचा निर्णय ते वाकडे होऊन जे बोलत असतात गुपचूपपणे त्याच्यामधून तो असतो. तर आता त्याला एकच एक पर्याय आहे, असा एक जरांगे पाटील आपल्या पुणे नाशिक या मार्गावरील जिल्ह्यातून, म्हणजे पुणे आहे, नाशिक आहे आणि अहिल्यानगर आहे, या जिल्ह्यातून जे उपोषणाला तयार होतील आमरण उपोषणाला आझाद मैदानावर, तर त्याचा फायदा असा होऊ शकतो की हा विषय राष्ट्रीय पातळीपर्यंत जाऊ शकतो. मग यांना सी एन ए असो, आजतक असो किंवा इतर जे चॅनल आहेत, राष्ट्रीय चॅनल आहेत, हिंदीमधले आहेत किंवा इंग्रजीमधले आहेत, वृत्तपत्र इंग्रजीमधली, मराठीमधली आणि हिंदीमधली, या सर्व वृत्तामध्ये होऊन हा मार्ग कमीत कमी हे वैष्णव जे रेल्वे मंत्री आहेत त्यांच्या कानापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे तुमचा आवाज हे आमदार खासदार वगैरे हे जे मंत्री आहेत हे शक्यतो तुमचा आवाज फक्त ते सांगतात असं झालं पाहिजे, त्याचं तसं झालं पाहिजे. हा आता एक खासदार आपल्या पुणे पु नाही पुणे नाही आहे, तर हा जो मार्ग होता मनमाड अहिल्यानगर हा जो मार्ग होता, तर हा मार्ग वर्षानुवर्षे राज्यमार्ग वर्षानुवर्षे असाच रखडते. त्यानंतर दुपारी त्या सेशनच्या एक खासदार उभे राहिले, म्हटले हा मार्ग निर्माण करायला पाहिजे. तर त्यानंतर बस एवढंच त्यांनी मागणी केली. त्यानंतर जे म्हणजे आपले जे मंत्री आहेत, एक रे आपले जे राज्यमंत्री अरे आप आपल्या भारत सरकारचे, की त्या मंत्र्यांनी सांगितलं की हा जो विषय आहे तरी आम्ही याला चार कॉन्ट्रॅक्टर नेमले, सगळे कॉन्ट्रॅक्टर पळून जातात, परंतु नंतर आम्ही हा करू वगैरे वगैरे. आणि त्यावेळेस सभापती जे होते, दुपारचे बारा वाजले होते, ते म्हटले परत हे उभे राहिले हे खासदार, यांना म्हटले बसा, विषय संपला, लय वेळ वाढू नका, संपलं. म्हणजे आपल्या खासदाराची त्याचे काय म्हणजे अवस्था असते हे महत्त्वाचं असतं ते. आणि जे आपले रस्ते मंत्री आहेत भारत सरकारचे, तर त्यांचं काय वजन आहे संपूर्ण, तर तेही त्यामधून समजून आलं. तर आता तुम्हाला आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी, ते कोणत्या पक्षाचे नाही, धर्माचे नाही, कुठल्या कशाचे नाही, तर त्यांनी आरक्षणासाठी जे जीव तोडून प्रयत्न केले, तर तसे प्रयत्न जर झाले आझाद मैदानावर तरच रेल्वे होऊ शकते. अन्यथा हे गावोगाव करणारे रस्ता रोको किंवा इतर भाषणं वगैरे किंवा सभा यांचा कुठेही प्रभाव पडत नाही. हे कोणतरी पाहतं एक तर. आणि म्हणून आता कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आपल्या नाशिक पुणे रेल्वेसाठी मग नाशिकपासून नाशिक, चाकण, चाकणवरून खेड, राजगुरुनगर, त्याच्यानंतर मंचर, मंचरवरून कळंब, कळंबवरून नारायणगाव, म्हणजे या पद्धतीने जाऊ द्या ती रेल्वे संपूर्णपणे. आणि ही नारायणगाव पुढं तुढं बोटा, बोट्यावरून कुठं घारगाव, घारगाववरून साकूर, काय मांडवे, साकूर साकूरलाच जाईन, मांडव्याला काही जात नाही ती. साकूरवरून आंबोरे, आंबोरेवरून संगमनेर, संगमनेरवरून देवठाण, देवठाणवरून पुढे आपले सिन्नर म्हणजे मधील नांदूर शिंगोटे वगैरे त्या भागामधून सरळ जाणार ती. आणि मग ही अशी रेल्वे नाशिकला जाणार आहे, तर त्यासाठी या भागातील एक जरांगे पाटील आपल्याला हवे आहेत. आणि हे जरांगे पाटील एक महिन्याच्या आत एक महिन्याच्या आत कारण आता लगेच अर्थसंकल्पीय अधिवेशन भारत सरकारचं सुरू होणार आहे, त्यासाठी आता कोणत्याही परिस्थितीमध्ये हे उपोषण केलं गेलं पाहिजे. तर आझाद मैदानावर जाऊन उपोषणासाठी परवानगी घ्यायची एकंदरीत तिथल्या पोलीस स्टेशनची. त्या पोलीस स्टेशनची परवानगी घेतल्यानंतर आमरण आमरण उपोषण करणार आहोत. तर ती परवानगी सहसा ते ते देणार नाही आहेत, परंतु तिथे थोडंसं जास्त लोक दिले तर आम्ही थोडाच वेळ उपोषण करणार आहे असं काहीतरी बातावणी करून एक दिवसाची, दोन दिवसाची, पहिल्यांदा एक दिवसाची घ्यायची, नंतर ती वाढून पुढं मिळत जाते. आणि या पद्धतीने आपापला कार्यभाग साध्य केला तरच रेल्वे होऊ शकते. अन्यथा हे सगळे म्हणजे काही वेगळ्या पद्धतीने बोलायची गरज नाही आहे, परंतु हा हे सभा मोर्चे हे तत्कालिकच ठरतील, याच्यावर काही विशेष असा निर्णय होणार नाही अशी एक आहे. आता पुढचा मार्ग आम्ही नंतर आपणास सांगू. पत्र चालू ठेवा, सर्व काही चालूच ठेवा हे मोदी सरकारला. आणि आपापला एक जो कार्यक्रम आहे रेल्वे करण्याचा तो होऊ शकतो. त्या रेल्वे मार्गाचा दुसरा जो भाग आहे तो आम्ही आपणास सांगणार आहे. तत्पूर्वी हे प्रयत्न चालूच ठेवा. धन्यवाद. आमचा हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात.